अंबाजोगाई तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या बर्दापूर येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समितीच्या वतीने आज मोठ्या उत्साहात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती भव्य मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडली. बर्दापूरचे सरपंच पती श्री विकास मोरे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन विश्वनाथ आबा जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली या जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अशोक हरनाळकर यांच्यासह जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व सामाजिक कार्यकर्ते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. या प्रसंगी बर्दापूर येथील सामाजिक कार्यकर्ते, आदर्श मैत्री फाउंडेशनचे व स्वच्छता अध्यक्ष श्री हनुमंत राजे मोरे, लतीफ बाई कुरेशी, सुमित मोरे, सिद्धू मोरे, बाळासाहेब गंडले, हजरत महबूब अली शाह समितीचे सय्यद शाहेद, विनोद गंडले, सोमनाथ दोडतल्ले यांच्यासह बर्दापूर पंचक्रोशीतील सर्व जाती धर्मातील व्यक्ती या जयंती महोत्सव समितीमध्ये सहभागी असल्याचे पाहावयास मिळाले. बर्दापूर येथून Ambajogai Darshan बातम्यासाठी बर्दापूर प्रेसचे अध्यक्ष अमोल माने, सचिन मोरे, जहागीर इनामदार, अनिरुद्ध पांचाळ यांच्यासह संपादक श्री सतीश मोरे, अंबाजोगाई.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीनिमित्त बर्दापूरमध्ये आज जयंती निघालेली आहे. त्याच्याबद्दल ग्रामपंचायततर्फे खूप खूप शुभेच्छा.
प्रमाणे बर्दापुरीमध्ये द दरवर्षी प्रतिवर्षाप्रमाणे एकतीस मे
बर्दापूर बर्दापूर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समितीचे आपण अध्यक्ष आहात आपण अध्यक्ष आहात यावर्षी जयंती उत्सव कशा प्रकारे साजरे होत आहे?
दरवर्षीप्रमाणे एकतीस मे रोजी जयंती उत्सव थाट मोठ्या थाटात उत्साहात संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. परंतु आमच्या बर्दापूरची एक प्रथा आहे की एकतीस मे रोजी न साजरी करता, कारण आमच्या गावातील धनगर बांधव हे इतर गावाला किंवा शहरामध्ये जाऊन ती साजरी करतात, तर बर्दापूरमध्ये दहा मे किंवा बारा मे रोज दहा जून किंवा बारा जून रोजी ही साजरी केली जाते. आजही मोठ्या उत्साहात संपूर्ण सकल धनगर समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आम्ही जयंती उत्सव आता साजरा करणार आहोत. तरी सर्वांना या ठिकाणी आलेल्या प्रमुख अतिथींचं मी स्वागत करतो आणि सर्व तरुणांना शुभेच्छा देतो.
有问题या ठिकाणी आलेले.
धन्यवाद.
बर्दापूर येथील अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात निघालेली आहे.
चल ये ना, इथं ये, तू येत ये.
केवळ धनगर समाजच नाही तर सर्व समाज बांधव या जयंती उत्सवामध्ये सहभागी झालेत. आपण सेवा सोसायटीचे चेअरमन आहात, काय वाटते आपणास?
दरवर्षीप्रमाणे या वर्षी दो <clears throat> Ahilyadevi होळकरांची जयंती साजरी करतात. सगळ्या ब सगळ्या जाती धर्माचा प्रतिसाद असतो ह्या जयंतीला. केवळ ही धनगर समाजाचं प्रतीक नाही तर सगळ्या समाजाचं प्रतीक आहे. त्याच्यामुळं सगळे उत्साहात जयंतीला साजरे करतात, सगळे उत्साहात आलेले आहेत.
अच्छा, जयंती उत्सवानिमित्त काय काय कार्यक्रम ठेवले?
कार्यक्रम दिवशी आम्ही एकतीस तारखेला पूजा केली, मुर पार्टीचं उद्घाटन केलं. आज भव्य मिरवणूक काढत आहात. आता पंचक्रोशीतले सगळे भाविक भक्त या जयंतीला साजरा आले तर आणि प्रथम करून आमच्या गावचे सरपंच ज्येष्ठ नागरिक, त्याच्यामुळं सगळ्याच उत्साहात आमची जयंती साजरी होत आहे मोठ्या प्रमाणात विशेष.
जयंतीनिमित्त सर्व मुस्लिम समाजातर्फे अहिल्याबाई होळकर जयंतीनिमित्त जो समाजाचे लोक आहेत अहिल्याबाई होळकर यांना जयंतीनिमित्त या बर्दापूर नगरीच्या सर्व लोकांना या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. एवढंच मी सांगून माझे दोन.